नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SaiDeep Education या YouTube चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज सगळ्यांकडे गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू असणार आहे. सगळेजण छान कोण मूर्त्या बघायला गेलेला असणार आहे, कोण छान छान गणपती बाप्पाची आरास करण्यास मग्न असणार आहात. तर अशा या गणपती बाप्पाच्या अनेक नावे आपल्या पुराणांमध्ये किंवा विविध स्तोत्रांमध्ये सापडतात. तर अशा काही नावांची आपण आज माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या SaiDeep Education या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल बटन क्लिक करा व छान छान कमेंट करा. तर विद्यार्थी मित्रांनो, गणपतीची जी अनेक नावे आहे, गणपती हा विद्येचा देवता म्हटलं जातं, हो की नाही? म्हणूनच आपल्या आजच्या व्हिडिओला आपण नाव सुद्धा दिलेलं आहे, विद्यार्थी लभते विद्या. तर विद्यार्थी मित्रांनो, यातून आपल्याला काय मिळणार आहे, तर छान छान गणपती बाप्पाची नावे स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर त्या गणपती बाप्पाची ही जी नावे आहे ती का पडली किंवा त्या नावांचा अर्थ तरी काय, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, सुरुवातीला आपण लिहिलेलं आहे गणेश. गणेश म्हणजेच काय, तर गणेश या शब्दाचा अर्थ असा की गणांचा ईश किंवा प्रभू. गणपती, गणपती म्हणजे काय, तर गण म्हणजे शिव पार्वतीचे सेवक आणि त्या गणांचा अधिपती म्हणून गणपती असे नाव आहे. त्यानंतर ना गणपती बाप्पाला विनायक सुद्धा म्हटलं जातं. तर विनायक हे नाव हे दक्षिणेत वापरतात बरं का, म्हणजे हे नाव गणपतीशी संबंधित आहे म्हणून विनायक. विनायक या शब्दाचा अर्थ वि म्हणजे विशिष्ट रूपाने जो नायक, नायक म्हणजे नेता, जो नायक आहे तो, याच अर्थाने गणाचे नाव काय आहे, गणाधिपती. लक्षात आलं का? म्हणजे विनायक, विनायक नायक नेता, आणि याच अर्थाने गणाधिपती असेही नाव आपण गणपती बाप्पाचं उच्चारतो. त्यानंतर ना पुढचं बघा, हेरंब म्हणजे दीनजनांचा तारण करता. इथे आपण लिहिलं नाही पण त्याचं हेरंब म्हणून सुद्धा गणपती बाप्पाला संबोधलं जातं. त्यानंतर ना आपण लिहिलं आहे वक्रतुंड. वक्रतुंड म्हणजे ज्याचे तुंड, तुंड म्हणजे तोंड, वक्र आहे ते तो वक्रतुंड, आणि गणपतीच्या सोंडेमुळे त्याचा चेहरा थोडासा वक्र दिसतो, हो की नाही? आणि म्हणूनच त्याला म्हटलं जातं वक्रतुंड हे नाव त्याला पडलं. त्यानंतर ना एकदंत. एकदंत म्हणजे जो ज्याला एक दात आहे तो. गणपतीस एक दात असणाऱ्या अनेक पौराणिक कथा आहे आणि त्यामुळेच गणपतीला एकदंत असेही म्हटले जाते. त्यानंतर लंबोदर. लंबोदर या शब्दाचा अर्थ म्हणजे मोठे व लांब उदर. उदर म्हणजे पोट. शब्दाचा अर्थ काय? मोठे व लांब उदर असलेला असा हा लंबोदर. तर अशी ही गणेश, गणपती, विनायक, वक्रतुंड, एकदंत, लंबोदर अशी छान प्रकारची नावे आपण इथे बघितली. त्यानंतर हेरंब, गणाधिपती अशी अनेक प्रकारची अनेक नावे आपण स्तोत्रांमध्ये, गणपती अथर्व शीर्षामध्ये, गणपती स्तोत्रांमध्ये ही नावे बघत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? गणपतीची ही छान छान नावे, त्यानंतर तुम्हाला अजून काही नावे माहित असतील तर आम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या SaiDeep Education या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल बटन क्लिक करा आणि आपल्या NMMS scholarship नवनवीन.